नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मी संभाजी आळंजकर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो या आपल्या ई स्वयं अकॅडमी यूट्यूबच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. बघा, मी समोर आलो म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल, आपण आज अंकगणिताबद्दल आणि बुद्धिमत्ताबद्दल बोलणार आहोत. बऱ्याच मुलांना अंकगणित ही खूप मोठी एक अडचण वाटते. अडचण अशी की ज्यावेळेस तुम्ही पेपरला जाता, अंकगणिताचे प्रश्न समोर येतात, तर बरेच मुलं काय करतात, डोक्याला हात लावून बसतात. साधे साधे प्रश्न असते, सोप्या सोप्या ट्रिक्स असतात, परंतु त्या वापरायच्या कशा, गणित कसे सॉल्व्ह करायचे हे बिलकुल जमत नाही. कशामुळं? प्रॅक्टिस नसते, बेसिक गणित काय असतं ते माहीत नसतं, त्यामुळे काय होतं, मुलांची अडचण होते. या अडचणी दूर करण्यासाठी आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत गणिताचे महत्त्वाचे 201 नियम किंवा 201 कन्सेप्ट किंवा 201 रूल. याला तुम्ही गोल्डन रूल्स सुद्धा म्हणू शकता. गणिताचे 201 गोल्डन रूल. यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, भूमिती हे विषय आपण यामध्ये आहे. आणि हे जे 201 रूल आहे, हा जो आहे हे गणिताचा पाया आहे, गणित भूमितीचा पाया. म्हणजे यामध्ये सूत्र आहे, नियम आहे, कन्सेप्ट आहे, काही छोट्या ट्रिक्स आहे. हे 201 रूल जर तुम्ही 201 कन्सेप्ट जर पाठ केल्या, यावर व्यवस्थित स्टडी केला, तर मी सांगतो गॅरंटेड गणिताचा कुठल्याही पेपरचा प्रश्न तुम्ही इझिली टॅकल करू शकता. ओके, आज आपण त्यातले 10 महत्त्वाचे मुद्दे, पहिले मुद्दे बघणार आहोत. त्याआधी आमच्या ई स्वयं अकॅडमी यातर्फे काही बॅचेस लॉन्च केले आहेत, स्पेशल विषयाच्या स्पेशल बॅचेस. बऱ्याच मुलांची मागणी होती की सर माझा मराठीचा अभ्यास झाला आहे, गणिताचा अभ्यास झाला आहे, तर मग मला इंग्लिशची बॅच पाहिजेत, मग इंग्लिशची स्पेशल अवेलेबल करून द्या. किंवा मराठी झालं आहे, इंग्लिश झालं आहे, तर मला फक्त गणिताची पाहिजे, तर गणिताची अवेलेबल करून द्या. तर आपण असं स्पेशल सब्जेक्ट वाईज बॅचसुद्धा अवेलेबल केले आहेत. बघा, मराठीची बॅच आहे, मॅथ रिजनिंग आहे, इंग्लिश आहे आणि सर्वात महत्त्वाच्या आपल्या सर्व विषयाच्या नोट्स आपण ॲपवरती अवेलेबल केल्या आहेत. ॲप कसं डाउनलोड करायचं, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲपची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन ॲप डाउनलोड करा आणि बॅच परचेस करून त्याचा फायदा घ्या. ओके, बघा, एक मॅथ रिजनिंगची बॅच आहे माझी, 699 रुपीज. मॅथ प्लस रिजनिंग, सरळ सेवा, कुठलीही सरळ सेवेमध्ये आपण पूर्ण अपडेटेड व्हर्जनमध्ये सर्व डाटा तुमच्यासाठी घेऊन येत आहोत बॅचमध्ये. लवकरात लवकर ॲडमिशन घ्या. बऱ्याचशा मित्रांनी, खूप साऱ्या मित्रांनी ॲडमिशन घेतलेले आहे बॅचला आपल्या. बऱ्याचशा मित्रांचे फोन कॉल्स येत आहेत. बघा, सरळ सेवा भरतीची स्पेशल बॅच आहे. यामध्ये आपण पूर्ण तयारी आपण सरळ सेवेची करून घेणार आहोत. सरळ सेवा बॅच, त्यामध्ये काय आहे, 999 रुपयाची बॅच आहे.
जर बॅच डाउनलोड करताना, ॲप डाउनलोड करताना काही अडचण आली तर 7066155355 या नंबरवर संपर्क करा, तुम्हाला पूर्ण मदत केली जाईल. ओके, चला बघूया आपले गोल्डन नियमातले पहिले 10 नियम, 10 मुद्दे आपल्याला ते बघायचे. त्यावरती आपल्याला क्वेश्चन घेऊन आलो मी डायरेक्ट. एक क्वेश्चन एका मुद्द्यावरचा क्वेश्चन आहे, तर तो त्या क्वेश्चनवरतून मी तुम्हाला मुद्दा सांगणार आहे की कुठल्या मुद्द्यावर कसा क्वेश्चन आहे आणि नेक्स्ट येणाऱ्या एक्झाममध्ये काय क्वेश्चन फॉलो होऊ शकतो, हे आपण सर्व प्रश्न घेतलेले आहेत आज. ओके, मी तुम्हाला मुद्दा सुद्धा दाखवणार आहेत, कोणते मुद्दे आहेत. पहिले मुद्दे बघून घेऊ. बघा बघा, मॅथ अँड रिझनिंगचे इम्पॉर्टंट नोट्स दिसतंय का तुम्हाला? थोडं झूम करू. महत्त्वाच्या गोष्टी मॅथ रिझनिंगच्या बेस तुम्हाला उभा राहायचं आहे मॅथमध्ये, तर त्याचा पाया काय असेल, त्यासाठी काय काय करावं लागेल, त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. बघा, पहिला मुद्दा काय आहे, 2 ते 50 पर्यंत तुमचे पाडे पाठ असायलाच हवे. गणित करताय ना, पद मिळवायचं आहे ना, सरकारी नोकरी मिळवायची आहे, या गोष्टी बेसिक आहे, या कराव्याच लागतील, याला कुठलाही पर्याय नाही, कुठलाही तोड नाही, या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. पाठ नसेल होत एका पेपरवर लिहा, तुम्ही ज्या स्टडी रूममध्ये बसता, अभ्यासिकेत बसता, आपल्या डेस्कवर चिपकवा किंवा आपल्या स्वतःच्या घरी अभ्यास करत असेल तर तिथे चिपकवा. या नोट्सचे स्क्रीनशॉट घ्या किंवा आपल्या जे नोट्सचे आपण अवेलेबल केले आहे ना ॲप्लिकेशनवरती, तिथे मी या नोट्स तुमच्यासाठी मी अवेलेबल करून देईल. ओके, बघा, 2 ते 50 पर्यंत पाढे पाठ असायलाच हवे. 2 ते 50 पर्यंत नाही झाले, 2 ते 30 पर्यंत किमान पाठच करा. ओके, 1 ते 50 पर्यंतच्या ज्या संख्या आहे याचे वर्ग तुम्हाला माहितीच असायला हवे. नाही 1 ते 50 पर्यंत किमान 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचे वर्ग तुमचे पाठच असायला हवे. याशिवाय घातांक, वर्गमूळ, घनमूळ या हे जे चॅप्टर आहे ना, या चॅप्टरचे तुमचे गणित तुमचे सुटणारच नाही. आणि हे जर पाठ असेल ना, तर तो जो 2 मिनिटं वेळ लागतो गणित सोडायला, तो झटक्यात तुमचा एक 30 सेकंद 15 सेकंदामध्ये तुम्ही उत्तर काढून मोकळे होता. नेक्स्ट आहे 1 ते 25 पर्यंत घन, वर्ग, घन आणि पाडे 1 ते 50 पर्यंत सांगितले, परत बरं लक्षात ठेवा, 1 ते 20 पर्यंत पाडे, काय 1 ते 20 पर्यंत, 1 ते 20 पाडे पाठच करायचे, नो ऑप्शन. सेकंड मुद्दा हा झाला फर्स्ट. सेकंड काय, 1 ते 20 पर्यंतचे वर्ग पाठच करायचे. थर्ड पॉईंट आहे आपला पहिल्या मुद्द्यातला थर्ड पॉईंट काय, 1 ते 20 पर्यंत घन पाठच करायचे. साधा आहे, एक A4 साईजचा पेपर जर घेतला आणि त्याला आडवं करून तुम्ही जर लिहिलं ना, एकाच पेपरवरती सर्व तुम्ही लिहून आपल्या डेस्कवरती चिपकवू शकता. एक 10 दिवस जरी तुमच्या समोर तो पेपर चिटकवलेला असेल तर सर्व तुमचं पाठ होऊन जाईल. करावंच लागेल, कारण काय, तुम्हाला नोकरी मिळवायची आहे, पद मिळवायचं आहे, दिवसेंदिवस रिडिंगमध्ये दिवस तुमचे घालवायचे नाहीत. ओके, बघा हा आहे याच्या अगोदर सगळ्यात मोठी गोष्ट एक लक्षात घ्या. काय, आज जर तुम्ही कुठल्याही रिडिंगमध्ये गेला तुम्हाला काय दिसतं, किमान 50% मुलं, 50 सोडून द्या, किमान 80 ते 90% मुलं मोबाईल घेऊन रील्स बघत बसलेले असतात. तो आज हा जो मोबाईल आहे, मोबाईल काय आहे सगळ्यात मोठा, जर वापर केला तर सगळ्यात मोठा तुमचा चांगला मित्र होईल, आणि जर चुकीचा वापर केला तर सगळ्यात मोठा दुश्मन सुद्धा तुमचा मोबाईल होईल. हे लक्षात ठेवा. आजच्या जमान्यामध्ये जेवढा चांगला फायदा घेता येईल, अभ्यास मटेरियल बघता येतं, यूट्यूबला व्हिडिओ बघता येते, किंवा अभ्यासाच्या किंवा ॲपवर आपण आपल्या बॅच जर परचेस केली असेल तर ते व्हिडिओ आपण बघू शकतो. परंतु इन्स्टा आणि Facebook, YouTube reels, YouTube story, बिनकामाचे व्हिडिओ जर तुम्ही बघत असाल, एकदा सुरू झाले तुमच्या लक्षात असेल, एकदा जर सुरू झालं रील्स बघणं, आपण वेळसुद्धा बघत नाही, 1 तास 2 तास कधी निघून जाता रिडिंगमध्ये, आणि जेवणाची वेळ जाते, सकाळी येऊन बसले चालले जेवायला, झाला असाच वेळ, असा खूप सारा वेळ वाया जातो. तर लक्षात घ्या, पहिले जर तुम्हाला लवकरात लवकर नोकरी मिळवायची असेल तर पहिले इन्स्टा, फेसबुक, सोशल मीडियापासून दूर राहा. ओके, धन्यवाद. बघा आपल्या मेन मुद्द्याकडे येऊ. पहिला रूल काय आपला, पहिला जो नियम आहे, 1 ते 20 पाडेपर्यंत, 1 ते 20 पर्यंत पाडे पाठ करायचे, 1 ते 20 पर्यंत वर्ग पाठ करायचे, 1 ते 20 पर्यंत घन पाठ करायचे. महत्वाचा मुद्दा हे करायचंच, याशिवाय याला पर्याय नाही. बघा दुसरा मुद्दा काय आपला, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असेल या संख्येला काय म्हणतात, समसंख्या म्हणतात. मग समसंख्या काय असते की ज्या, हा समसंख्येची डेफिनेशन, ज्या संख्येच्या शेवटी 0, 2, 4, 6, 8 या अशा संख्या येतात त्या संख्या काय असतात, सम असतात. आणि ज्या संख्येच्या शेवटी, पुढला नियम बघा, 1, 3, 5, 7, 9 हे अंक असतील त्या संख्या काय असतात, विषम असतात. समसंख्या कळालं, विषम संख्या कळालं. नेक्स्ट मुद्दा बघा, <clears throat> 1 2 3 4 5 ते अनंतपर्यंत नैसर्गिक, याला असं काय म्हणतात? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या काय असतं? आपल्याला आपण काही घटक मोजतो ना, समजा पेन मोजायचे किंवा झाडं मोजायचे काय किंवा काही गोष्टी मोजताना आपण ज्या संख्या वापरतो त्याला काय म्हणतात? नैसर्गिक संख्या म्हणतात. तर नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्या, पूर्ण संख्येमध्ये काय आहे? फक्त 0 ॲड झालाय. नैसर्गिक संख्या आणि पूर्ण संख्यामध्ये फरक एवढाच आहे की पूर्ण संख्यामध्ये 0 ॲड झालाय. बघा, 0 जर असेल तर त्या संख्येला काय म्हणतात? पूर्ण संख्या म्हणतात. आणि 1 2 3 4 5 अशा जर असतील तर त्या संख्येला काय म्हणतात? नैसर्गिक पूर्ण संख्या. आणि 1 2 3 4 5 असेल तर त्याला नैसर्गिक संख्या म्हणायचं. 0 ही सर्वात लहान पूर्ण संख्या आहे. 0 काय आहे? सर्वात लहान असलेली पूर्ण संख्या. एखादी विषय आपण जो म्हणतो ना, एखादी गोष्ट आहे, आपण ज्यावेळेस वजाबाकी करतो तर ती ज्यावेळेस 0 येतो, बाकी काय येते? 0 येते, तर त्या ठिकाणी काहीच अवेलेबल नसतं. म्हणजे आपण काय म्हणतो, तिथं 0 आहे, काही नाही आहे, तर त्यावेळेस मग त्याला काय म्हणतात? पूर्ण संख्या म्हटलं जातं. शून्याला काय म्हणतात? पूर्ण संख्या. यावर प्रश्न विचारलेले आहेत अगोदर आणि नेक्स्ट टाइम पण विचारू शकता, थोडं फिरवून विचारू शकता. त्यासाठी आपल्याला या गोष्टी बघायच्यात. पुढचा मुद्दा बघा, 1 ही सर्वात लहान काय आहे? नैसर्गिक संख्या आहे. आता नैसर्गिक संख्या बघितलं ना आपण, यातली काय आहे? सर्वात लहान नैसर्गिक संख्या 1 आहे. सगळ्यात मोठी कोणती ते आपल्याला सांगता येणार नाही. 1 ही मूळ संख्या ही नाही आणि संयुक्त संख्याही नाही. आता मूळ संख्या काय आणि संयुक्त संख्या काय ते पण आपण पुढल्या मुद्द्यात बघायचं. हे एक एक मुद्दे, 201 मुद्दे मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मुद्दे आहेत, त्यात सूत्र आहे, ट्रिक्स आहे, सर्व काही आहे. याच्या बाहेर तुम्हाला अंकगणितात काहीच विचारलं जाणार नाही. ओके, बघा, 1 ही मूळ संख्या नाही आणि संयुक्त संख्या नाही. आता मूळ संख्या काय असते, संयुक्त संख्या काय असते तेही आपण पुढे बघणार आहोत. ज्या संख्येला 1 व 30 संख्या या व्यतिरिक्त कोणत्याही संख्येने भाग जात नाही त्या संख्येला काय म्हणतात? मूळ संख्या म्हणतात. 1 आणि 30 संख्या स्वतः, त्याच्या व्यतिरिक्त जर कुठल्याही संख्येने भाग जात नसेल तर त्याला काय म्हणतात? मूळ संख्या म्हणतात. नेक्स्ट मुद्दा आहे आपला 10वा आजचा. 1 आणि मूळ संख्या व्यतिरिक्त सर्व संख्या संयुक्त संख्या असतात. मग आता संयुक्त संख्या म्हणजे काय बघा, तुम्हाला सांगतो मी. संयुक्त संख्या आणि मूळ संख्या बघा, याच्यावरचे उदाहरण आलेच आहेत. आता त्या उदाहरणानुसार जो आपण पहिला क्वेश्चन, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 असेल ती संख्या कशी असते, म्हणजे त्या संख्येला काय म्हटलं जातं? तर जर आता तुम्ही पहिला मुद्दा बघितला, पहिल्या मुद्द्यावर काय होतं, 0 2 4 6 8 हे अंक असतील तर ती संख्या कशी असते? सम असते. त्या संख्येला काय म्हणतात? समसंख्या म्हणतात. दिसायला सोपा आहे, परंतु पोलीस भरतीमध्ये, GMC भरतीमध्ये, पोलीस पाटील भरतीमध्ये असे प्रश्न तुम्हाला विचारतात, संख्या देतात आणि सम आहे की विषम आहे काय आहे ते ओळखायचं असतं, असे प्रश्न असतात. चलो काय मग ही संख्या सम आहे, मग समसंख्या आणखीन काय होऊ शकता? आता ही संख्या 122 ही काय सम आहे, शेवटी 2 आला. आता 44 ही काय आहे? सम आहे, कारण शेवटी 4 आले. 48 ही काय समसंख्या, शेवटी 2 4 6 8 0 0 2 4 6 8 हे अंक जर येत असेल तर संख्या काय असते? सम असते. त्या संख्येला काय म्हणायचं? समसंख्या म्हणायचं. चलो नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट आहे 735 ही संख्या कोणती आहे? सम आहे की विषम आहे काय आहे ते आपल्याला ओळखायचं. आता आपण पहिला मुद्दा बघितला काय, जर 0 2 4 6 8 हे जर एखाद्या संख्येच्या शेवटी असतील तर ते काय असतात? सम असतात. मग उरलेल्या संख्या कोणत्या? 1 3 5 7 9 या काय येईल? विषम संख्या. सम आणि विषम, सम आणि विषम. मग शेवटी काय आहे? 5 आहे, तर ही संख्या कोणती असेल? ही संख्या असेल विषम. ओके चलो नेक्स्ट बघा, त्यावरचाच प्रश्न. असे प्रश्न TCS ने आतापर्यंत विचारलेले आहेत. 1 3 4 1 2 3 4 5 या संख्या कोणत्या प्रकारात येतात? आपण रूलमध्ये बघितलं, 0 जर अगोदर असेल तर काय येतं? पूर्ण संख्या, आणि जर शून्य नसेल तर काय? नैसर्गिक संख्या. मग या कोणत्या संख्या आहे? या आहे नैसर्गिक संख्या. लक्षात ठेवा, 0 नसेल तर नैसर्गिक, 0 असेल तर पूर्ण संख्या. चलो नेक्स्ट बघा, यात काय आलं? 0 0 1 2 3 4 5. आता ह्या काय आहे? 0 असल्यामुळे ही संख्या काय झाली? पूर्ण संख्या झाली. ही काय झाली? पूर्ण संख्या. नैसर्गिक काय? फक्त 1 2 3 4 द्यायचं. नेक्स्ट, मूळ संख्या, ज्या संख्येला 1 ने आणि त्याच संख्येने भाग जातो ती मूळ संख्या. बघू पुढे बघू. नेक्स्ट क्वेश्चन, नेक्स्ट मुद्दा, सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? मुद्दा बघितला आपण अगोदर. सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? 0. आणि सर्वात लहान नैसर्गिक संख्या कोणती? 1. नैसर्गिक 1, 0 पूर्ण. समजलं? कन्फ्यूज व्हायचं नाही, गणितात कन्फ्यूज झाले मार्क गेला. सर्वात लहान नैसर्गिक संख्या, प्रश्न का तुम्हाला फिरून फिरून विचारतोय मी, कारण ह्या गोष्टी तुमच्या डोक्यावर हॅमर झाल्या पाहिजेत. जर ह्या गोष्टी तुमच्या डोक्यात बार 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 हॅमर झाल्या, तुम्ही या गोष्टी विसरणारच नाही. बघा काय आहे सर्वात लहान नैसर्गिक, नॅचरल काय आहे? 1. 0 बघितलं आपण, काय आहे? पूर्ण. चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक ही संख्या कोणत्या वर्गात काय कोणत्या प्रकारात मोडते? बघा आता पर्याय बघा. एक आपण काय पाहिलं अगोदर, नैसर्गिक मोडते. नैसर्गिक तर आहेच, नैसर्गिकच्या ऐवजी आणखी त्याऐवजी आणखी कोणत्या प्रकारात मोडते? तर पर्याय पाहिला, मूळ संख्या, संयुक्त, मूळ व संयुक्त दोन्ही नाही, आणि सम. एक ही संख्या काय आहे? मूळ संख्या आहे का? संयुक्त आहे का? संयुक्त म्हणजे काय की अशी संख्या की त्या संख्येला दुसऱ्याही संख्येने भाग जाईल, ते आपल्याला बघायचं. ओके. आणि समसंख्या, सम आहे का? नाही, विषम आहे. मूळ आहे का? नाही. मूळची सुरुवात कुठून होते? 2 3 4 5, 2 3 5 7, 2 3 5 7, हे झाले मूळची सुरुवात. मग काय आहे? संयुक्त आहे का? संयुक्त म्हणजे काय? एक किंवा दुसऱ्या कुठल्या संख्येने भाग जाईल. संयुक्त आहे का? मग दुसऱ्या कुठल्या संख्येने भाग जातो का? नाही जात. संयुक्त घडले. मग काय आहे? मूळ आणि संयुक्त दोन्ही नाही, मूळही नाही आणि संयुक्त नाही. ही काय आहे? नैसर्गिक संख्या आहे. नेक्स्ट, 2 ही संख्या कोणती आहे? 2 संख्या कोणती आहे? विषम आहे का? नाही. विषम आहे 3, 5. सम आहे का? हो, सम आहे ना. विषम संयुक्त नाही, समसंयुक्त नाही. दुसऱ्या कुठल्या संख्येने भाग जातो का? नाही. काय आहे? सम मूळ संख्या. सम आणि मूळ, सम तर आहेच पण मूळ पण आहे. चलो नेक्स्ट. 1 ते 100 मध्ये किती मूळ संख्या आहेत? किती आहे? जे डेमो लेक्चर आपण घेतले होते अगोदर ते आपण तुम्हाला सांगितलं तुम्ही. 1 ते 100 मध्ये किती संख्या आहे मूळ संख्या? 25. 25 मूळ संख्या आहेत. जोड मूळ संख्या आहेत 8. जोड मूळ संख्या किती आहे? 8. ओके, नेक्स्ट, आजचा आपला शेवटचा प्रश्न. 101 ते 200 या दरम्यान किती मूळ संख्या आहेत? 1 ते 100 दरम्यान किती? 25 मूळ संख्या. आणि 101 ते 200 दरम्यान किती? 21. लक्षातच ठेवायचं, पाठच करायचं, पर्यायच नाही, लक्षात ठेवा. ओके, चलो 10 नियम, त्यावर आधारित 10 प्रश्न आपण आज बघितले. चुकायचं नाही, विसरायचं नाही, पाठच करायचे, पर्याय नाही गोष्टीला. ओके, बघा आपण हे 10 मुद्दे बघितले. या मुद्द्यासारखेच आपण आणखी टोटल किती बघणार आहोत? 201 महत्त्वाचे मुद्दे, गणिताचा आधार बेस असलेले मुद्दे आपण बघणार आहोत. त्यासाठी आपण तुमच्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या बॅच आहेत तुमच्यासाठी अवेलेबल केल्या त्या जर घ्यायच्या असेल, परचेस करायचे असेल तर ॲप डाउनलोड करा. ॲप कसं डाउनलोड करायचं? आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे जाऊन ॲप डाउनलोड करा. काही अडचण आल्यास संपर्क क्रमांक तुम्हाला माहितीच आहे, काय 70 66 155 355 नंबरवर क्रमांक कॉल करा, तुम्हाला सर्व माहिती अवेलेबल केली जाईल. ओके, धन्यवाद मित्रांनो.